नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी बांधवांनो आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या रानामध्ये मका टाकलेले आहे. मका टाकून 20 दिवस झालेले आहेत शेतकरी बांधवांनो. तर मका सध्या अशी दिसत आहे. दुसरं पाणी दिलेलं आहे मकाला आपण. आणि दुसरं काय झालेलं आहे की मकामध्ये छोटं छोटं तण म्हणजे गवत खूप वाढलेलं आहे. त्यासाठी आज आपण या ठिकाणी फवारणी करणार आहोत. त्यासाठी आपण टेंजर, रायडर आणि फ्लुएक्स हे तीन औषधं आणलेले आहेत. तर ह्यात सगळ्यात बेस्ट टेंजर आहे, जे टॉनिकचं काम करतं आणि तणही बऱ्यापैकी चांगलं जळतं मित्रांनो. तर बघूया आपण ह्याचा रिझल्ट कसा आहे आणि तुम्ही मकामध्ये कोणती आणि कुठल्या प्रकारची औषधे फवारता ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.